सांगोला वन विभागाची कारवाईची धक मोहीम, नवीन वृक्ष जतन व संवर्धनावर भर, तर वृक्षतोडी प्रकरणी आठ लाख साठ हजारांची दंडात्मक कारवाई. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला सांगोला वन विभागाचे कार्यक्षेत्र सांगोला, जुननी, कोळा या विभागात विखुरले आहे. या विभागांतील वनपरिक्षेत्र परिसरात पशुपक्षी व प्राण्यांसाठी अठ्ठेचाळीस पाण्याचे पाणवठे आहेत. या पाणवठ्यांमध्ये टँकरने पाणी सोडून पशुपक्षी, प्राण्यांसाठी पाणी पिण्यासाठी उपलब्ध करून दिले जात आहे. वृक्ष जगण्यास प्राधान्य दिले जात आहे. मात्र विनापरवाना वृक्षतोड करण्यात येत असल्याने ही वृक्षतोड रोखण्याचे आव्हान वन विभागासमोर आहे. वन विभागाने कारवाई करत एकूण आठ लाख साठ हजार रुपयांची दंडात्मक कारवाई केली आहे. अचकदाणी येथे शासकीय वन विभागाची रोपवाटिका असून या ठिकाणी आज एक लाख तीस हजार रोपे तयार आहेत. वन विभागाने वनक्षेत्रातील गिरडी गावच्या वन विभागातील शेतकऱ्याने अतिक्रमण केलेली बावन्न गुंठे जमीन ताब्यात घेऊन संबंधित व्यक्तीवर गुन्हा नोंद केला आहे. वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांचे व पशुधनाचे झालेले नुकसान यासाठी चार लाख एकाहत्तर हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात आली आहे. वन्य प्राण्यांकडून शेती पिकाचे नुकसान भरपाई पोटी बहात्तर हजार चारशे पन्नास रुपये शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. वन्य प्राण्यांपासून जखमी झालेल्या व्यक्तींना सेहेचाळीस हजार सातशे एकोणीस रुपये नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. वन परिक्षेत्रातील संयुक्त वनव्यवस्थापन गावामध्ये एलपीजी गॅसची रक्कम लाभार्थ्यांनी न घेतल्यामुळे ग्रामसभेचा ठराव व संयुक्त वन व्यवस्थापन समितीचा ठराव घेऊन एलपीजी गॅसऐवजी त्यांना smart T V, L E D, B T speaker, colour printer, पाणी फिल्टर, इन्व्हर्टर, प्लास्टिक पाणी टाकी, computer printer, project screen sound system, शंभर किलोचा वजन काटा पाच नग, प्रिंटर अठरा नग, कॉपर केबल हे साहित्य देण्यात आले. महूद बुद्रुक येथील शाळा, चिकमहूद, धायटी, हलदहिवडी, शिरभावी, हंगिरगे, वाणी चिंचाळे, जुजारपूर, कोळा या गावांत एकूण बारा लाख रुपये किमतीचे साहित्य वाटप केले आहे. आचकदाणी वन परिक्षेत्रात सन दोन हजार तेवीस मध्ये वृक्ष लागवड करण्यात आली असून वीस हेक्टरवरती बावीस हजार दोनशे वीस हजार विविध प्रकारच्या रोपांची लागवड करण्यात आली आहे. आज तेथे पंच्याऐंशी टक्के झाडे जिवंत आहेत. कटफळ भागामध्ये अकरा हजार एकशे दहा इतकी वृक्ष लागवड करण्यात आली. त्यापैकी पंच्याऐंशी टक्के रोपे जिवंत आहेत. गेल्या पाच वर्षांत लागवड केलेली सुमारे सत्तर टक्के झाडे जिवंत आहेत. विनापरवाना वृक्षतोड, लाकूड वाहतूक करणे कायद्याने गुन्हा आहे. तीन जुलै दोन हजार तेवीस ते पंचवीस मार्च दोन हजार चोवीस या नऊ महिन्यांच्या कालावधीमध्ये गुन्हे कामातील अवैध कारवाई केली आहे. दरम्यान गिरडी परिसरात विनापरवाना कडुलिंबाच्या व बाभळीच्या झाडाची तोड करून ट्रक भरून चाललेला असताना वनविभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी रात्री अकरा वाजता पकडला आहे. सांगोला येथे एक ट्रॅक्टर लिंबाच्या झाडाची लाकडे भरून चालला असता पकडण्यात आला. ही दोन्ही वाहने दंडात्मक कारवाईसाठी वन परिक्षेत्र कार्यालय सांगोला येथे जप्त करून आणण्यात आली आहेत.
या जप्त केलेल्या वाहनांचा तपास करून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. ही कारवाई सोलापूर उपवन संरक्षक अधिकारी धैर्यशील पाटील व सहाय्यक वनसंरक्षक बी जी हाके यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्राधिकारी तुकाराम जाधवर यांनी केली आहे. चौकट अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक, कोळसा लिलाव यावर कारवाई करीत एकूण आठ लाख साठ हजार रुपयांची आर्थिक दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. जमा झालेली रक्कम शासकीय भरणा केली आहे. अत्यंत महत्त्वाची गरज व अडचण असल्यास वन परिक्षेत्र अधिकारी वन विभाग सांगोला यांची परवानगी घेऊनच वृक्षतोड करावी. तुकाराम जाधवर, वन परिक्षेत्र अधिकारी.